Mandesh Nagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
नमस्कार दर्शक हो, मी स्वप्नील पोरे, दैनिक Mandesh Nagari चोवीस तास न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. मी सध्या आता पंढरपूर येथील जो सोलापूर रोडचा पूल आहे नवीन, त्या ठिकाणी मी आता आलेलो आहे. तर आपण अ, उजनीची अपडेट जर बघितली तर काल एक लाख सव्वीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग नदी भीमा नदी पात्रात सोडण्यात आला होता. तर तो आता सध्या या ठिकाणी भीमा नदी पात्रात आपण पाहत आहोत. तर तो विसर्ग आता ह्या ठिकाणी आलेला आहे आणि अ, पुंडलिकाचं मंदिर असेल, त्याच्या आसपासचे जे मंदिर आहेत ते सर्व आता सध्या पाण्याखाली गेलेले आपल्याला दिसत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जी व्यासनारायण झोपडपट्टी आहे तर त्या व्यासनारायण झोपडपट्टीसुद्धा आता पाणी गेल्याचं या ठिकाणी दिसत आहे. तर आजची सकाळची जर आपण उजनीची अपडेट बघितली तर सकाळी सहा वाजताची अपडेट आहे की अ, उजनी धरणामध्ये सध्या आता एकशे सात पॉईंट चाळीस टक्के पाणी साठा आता सध्या आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर आजची सकाळची अपडेट उजनी धरणाची आहे की अ, दौंडमधून एक दिलासादायक बातमी अजून येत आहे आपल्यापर्यंत की उजनी धरणामध्ये जे दौंडमधून येणारा विसर्ग होता तो आता सध्या कुठेतरी आता स- थोडक्यात कमी करण्यात आला आहे आणि नक्कीच आता ह्या ठिकाणी पूर परिस्थिती नियंत्रणात येऊ शकते. आणि प्रशासनानं सुद्धा तरी देखील आता सध्या अ, जो काही अ, एक लाख सव्वीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग आहे तर तो सध्या आता कायमच या अ, भीमा नदी पात्रात असणार आहे. आमचे कॅमेरामन चंद्रकांत मोरेसोबत मी स्वप्नील पोरे, पंढर सॉरी कॅमेरामन चंद्रकांत मोरेसोबत मी स्वप्नील पोरे, Mandesh Nagari चोवीस तास न्यूज.